हा, चला तर मग मुलांनो, आज आपण एचे जे basic तीन आवाज आहेत तर त्या तीन आवाजावरचे शब्द पाहूयात. तसे शब्द आपण पाहिलेत आणि वाचन पण केलंय, पण पुन्हा एकदा रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये एचा जो पहिला आवाज जो आहे तर त्या आवाजावरचे शब्द पुन्हा रिपीट घेऊन बघूयात. ओके, चला तर मग बघा, एचा मूळ जो पहिला आवाज आहे, तसे एचे भरपूर आवाज आहेत, पण त्यांच्यासोबत कोण पाहिजेत? जोडीदार पाहिजे. जसे की ए सोबत जर आय आला तर आवाज बदलतो, है ना. ए सोबत किंवा एच्या नंतर डॅश डॅश करून जर ई आला, हे तुम्हाला पुढच्या आपण ह्याच्यामध्ये घेऊयात, पण आला तर आवाज एचा पुन्हा बदलतो, बरोबर आहे. पण मुळामध्ये एचे जे तीन basic आवाज आहेत तर ते आवाज आपण पाहूयात आणि त्यावरचे शब्द बघूयात. एचा पहिला आवाज काय आहे? ए आहे. तर बघा, क ए न, कॅन, बरोबर आला. आता दुसरा शब्द बघूया, क ए ट, कॅट, बरोबर. त्याच्यानंतर बघा तिसरा शब्द घेऊया, ब ब ए ट, आला. एचा आवाज ए ए ए. ओके, समजलं तुम्हाला? चला आता दुसरा शब्द घेऊयात, दुसरा आवाज घेऊयात. एचा दुसरा आवाज काय आहे? अ आहे. बघा याच्यावरले बघूया शब्द आता. क अ, काय झालं? क झालं. बस लावून द्या ल, काय होणार?
कॉल.
कॉल. चला दुसरा शब्द घेऊ, ब आ, ब अ झाला तो, बरोबर.
ब.
काय झालं मग?
ब.
ब, बस
बॉल.
बॉल. येते लक्षात तुमच्या? आता बघूया एचा तिसरा आवाज बघूया. ओके, तर एचा तिसरा आवाज काय? आ आहे. ओके, तर एचा तिसरा आवाज आ होणारे शब्द बघूयात कुठले तयार होतात ते. क आ, काय झालं रे?
का.
का र झालं कार.
र. कार.
बघा आता दुसरं काय होणार? आता हे घ्या, काय आहे? ज, ज आ जा र, जार जार.
जा. जार.
आलं लक्षात तुमच्या? आता तिसरा बघूया, काय होणार तिसरा आवाज? बघा हा, काय आहे याचा आवाज? याचा तिसरा आवाज काय? आ झालं, र आलं.
आ. आर.
तुम्हाला माहितीये एच्या नंतर, बरोबर, हा मित्र सोडून शेवटी जर ई आला, ए डॅश डॅश ई आहे ना, आला इथं, तर एचा आवाज ए म्हणतात अ, पण इथं काय आहे? एचा तिसरा आवाज आपला काय घ्यायचा आहे? आ घ्यायचा आहे.
आर.
म्हणून काय झाला याचा आवाज?
R.
शब्द काय झाला? आर झाला.
R.
Okay, समजलं तुम्हाला हे? एचा पहिला आवाज अ, दुसरा अ आणि तिसरा आ. आता शेवटची एक टीप छानपैकी सांगतो, सगळ्यांनी लक्ष देऊन बघा. ए जेव्हा वाक्यामध्ये एकटा येतो, ए जेव्हा वाक्यामध्ये एकटा येतो तेव्हा एचा आवाज काय होतो?
O.
अ होतो. उदाहरण दाखवू बघा, वाक्य लिहून दाखवतो. I am, M आहे ना, I am कोण वाचेल?
I
हा, वाचून दाखवा. उठ, stand up.
I am a boy.
Okay, बघा या वाक्यामध्ये ए हा ए जेव्हा एकटा येतो तेव्हा याचा या तिन्हीपैकी एकही आवाज न घेता काय म्हणायचं? एला अ म्हणायचं. आलं लक्षात सगळ्यांच्या?
हो.
ओके, छान, thank you.